2 एकर शेती आहे. सोयाबीन मी 3.5मध्ये विकलं. DPचं पोतं गेल्या वर्षी 1350ला नेलं मी. मग सोयाबीन विकलं 3500ला. आणि आता बॅग घ्यायची म्हणलं 3000ला बॅग. हां हा बॅग 3000 सोयाबीनची बॅग आणि 30 किलोची.
3000 रुपयाला बॅग. कशाची?
हां, तर खताचे रेट खूप वाढलेत ना साहेब.
हां, काय भाव आहे आता?
आता 1450 हे 1350 DP पोतं आणि 30 किलोची बॅग 3000ला म्हणायत.
हां, आणि सोयाबीनचा आजचा दर काय?
3500.
3500.
हां, मी इकले ना. हां.
Maharashtra तील सोयाबीन शेतकऱ्याच्या आयुष्यातील हे संतापजनक वास्तव आहे. हे शेतकरी जेव्हा आपली सोयाबीन बाजारात विक्रीसाठी नेतात तेव्हा त्यांना केवळ 3,500 ते 4,000 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळतोय. पण पेरणीसाठी हेच शेतकरी जेव्हा बियाणांची 30 किलोची बॅग खरेदी करतात तेव्हा त्यांना तब्बल 3,000 रुपये मोजावे लागतात.
आणि आमचा माल 4000मध्ये 200 जाते. त्यांचं जर 30 किलोचं जर बॅग घ्यायचं असलं तर 3200 रुपयाला जाते. एवढं.
आताची काय अवस्था आहे सोयाबीन पेरणीच्या बॅगची?
हो, आता ती 3200ची आहे ना, आता 30 किलो 3200ला आहे. म्हणजे सोयाबीन कुंटलाचा भाव आहे सोयाबीनचा 4200 300.
आणि सोयाबीनचा काय दर आहे?
आणि होलसेलमध्ये ते कंपनीवाले घेतात, ते घेतात त्या व्यापाऱ्याकडून 4500 रुपयापर्यंत. पण शेतकऱ्याला ते दर भेटत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आहे, भरपूर नाराजी आहे. रासायनिक खताचे भाव 1200ला होते, ते झाले 1600 1700 रुपये. हा, DAPचे भाव त्याच प्रमाणात संपूर्ण खताचे झाले. परत त्यांची औषधी असते ती पण अशाच प्रकारची महाग झालेली आहे. मग शेती करणं छोट्या शेतकऱ्याला तर अजिबात परतड खात नाही. आणि परत त्याच्यावर GST. आता या कारणामुळं शेतकऱ्यावर भुर्दंड पडाला आहे आणि शासनाला पैसा जमा व्हायला.
शेतकऱ्यांची ही अवस्था असेल तर शेतकऱ्यांनी जगण्यासाठी जावे तरी कुठे, असा सवाल या शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय.
आजच्या घडीला शेतकरी फार हवालदिल झालेला आहे. एकतर वादळ, वारा, पाऊस, नैसर्गिक संकट, आसमानी संकट या सर्व संकटांना तोंड देत देत त्याच्यानंतर कसं तरी सोयाबीन, छोटे मोठे पिकं समजा आले तर त्या पिकाला भाव मिळत नाही. आज घडीला शेतकरी फार परेशान आहे, कारण खताचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि सोयाबीनचे भाव पोता घ्यायला गेले ते तिथं गेल्यानंतर तिथं जास्त भाव, पण मार्केटमध्ये 3200 रुपये भाव आहे, पण मार्केटला विकताना शेतकऱ्याला 4,000, 3,500, 4,000, ते पण समजा एखाद्या सावकाराकडे विकावं लागेल, त्यांना हमी भाव नाही, कोणी प्रशासनाकडून कोणतं मार्केट नाही त्यांना, तर शेतकऱ्याने जावं कुठं? यालाच आजचा दर 4,000 ते 4,500पर्यंत सावकार घेतात.
सोयाबीनचा आजचा दर काय?
बाकीचं शासनाकडे कोणतीही सुविधा नाही, कोणी घेणार नाही, काय नाही.
सोयाबीन बॅगचा दर काय आजचा?
बॅगचा दर 3200 ते 3300 रुपये बॅगचा दर आहे, 30 किलो बॅग आहे. पण त्याच्यामध्ये समजा आता ते बॅग घेतल्यानंतर त्याला 2 क्विंटल 3 क्विंटल सोयाबीन झाल्यानंतर त्यांनी काय खावं, काय विकावं, कसं जगावं त्या शेतकऱ्याला, याचा विचार प्रशासनाने शासनाने केले पाहिजे. पण कोणी शासन याकडे शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही. आणि आपला भारत देश हा कसा शेतीप्रधान देश आहे. शेतीवर सर्व अर्थव्यवस्था हा शेतीवर अवलंबून असूनसुद्धा हे राजकीय मंडळी शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही. फक्त आपले पोटं वरी करून आपला पोट कसं भरायचं ते त्याचा विचार करतात. शेतकऱ्याला कळा कोणी विचारणार नाही, काय नाही.
शेतकऱ्यांना सोयाबीन लागवडीच्या एका एकरासाठी येणाऱ्या खर्चाच्या आकडेवारीवर एक नजर टाकूयात. नांगरणी 800 रुपये, रोटावेटर 800 रुपये, पेरणी 800 रुपये, 30 किलो बियाणे 3200 रुपये, रासायनिक खत 2500 रुपये, सोयाबीनची कापणी 3000 रुपये, सोयाबीन यंत्राने काढणी 2000 रुपये, इतर खर्च 3000 रुपये. एक एकर सोयाबीनसाठी असा 16,000 रुपये इतका खर्च येतो. यातूनही अवकाळी दुष्काळ याचा सामना करत 3 क्विंटल इतके उत्पादन निघते. त्याची किंमत सध्याच्या बाजारभावानुसार केवळ 13,500 रुपये इतकी होते. शेतकऱ्यांच्या या स्थितीला जबाबदार कोण, यावर उपाय काय, याबाबत आम्ही शेतकरी नेते कॉम्रेड अजित नवले यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
विदर्भ, मराठवाडा आणि Maharashtra तील कोरडवाहू भागाला एक प्रकारचं वरदान ठरू पाहणारं सोयाबीनचं पीक शेतकऱ्यांसाठी आता संकटाचं पीक ठरत आहे. साधा उत्पादन खर्चही निघणार नाही इतके सोयाबीनचे भाव गेल्या 3 सीझनमध्ये सातत्यानं कमी झालेले आहेत आणि त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी एका नव्या संकटात सापडलेले आहेत. एकेकाळी सोयाबीनचे दर 11,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलेले होते. मात्र नेहमीच शेतकरी विरोधी धोरण घेणाऱ्या सरकारने GM सोयाबीनची परदेशातून आयात केली आणि सोयाबीनचे दर पाडायला सुरुवात केली. 11,000वरून हे दर 8,000, 6,000 आणि आत्ता ह्या सीझनमध्ये तर ते 4,200 प्रति क्विंटलपर्यंत खाली कमी आलेले आहेत. 4,200 रुपये प्रति क्विंटलला सोयाबीन विकणं म्हणजे तोट्याचा व्यवसाय बनला आहे. सोयाबीनचे साधे बियाणं हे प्रचंड महाग झालंय, खतं महाग झालेत, मजुरी आणि उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अशा परिस्थितीमध्ये 4,200 रुपये प्रति क्विंटलने सोयाबीन विकणं म्हणजे घरचे पैसे सोयाबीनमध्ये घालवणं अशा वाईट अवस्थेपर्यंत शेतकरी येऊन पोहोचला आहे. दुर्दैवानं सरकारला शेतकऱ्यांशी काहीही देणं घेणं नाही. निवडणुकांमध्ये सरकार, प्रशासन आणि सर्वच विरोधी पक्ष एक प्रकारे मशगूल आहेत. शेतकऱ्यांकडे पाहायला कुणालाही वेळ नाही. Maharashtra च्या आणि देशाच्या शेतकऱ्यांचं हे खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे.
शेतकऱ्यांच्या या स्थितीला सरकार आणि सरकारची धोरणच जबाबदार असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
या गोष्टीला कोण जिम्मेदार असं वाटतं?
शासनच जिम्मेदार आहे. हमी भाव देत नाही.
शासन जिम्मेदार आहे. त्याच्या भावाला म्हणलं की दुपटीचा भाव आहे, शेतकऱ्याचं म्हणलं की काही नाही, त्याची तीच फोटो भराले.
मग आता सोयाबीन पेरणी करते वेळेस बॅग कशी कोणत्या पद्धतीनं खत बियाणे खरेदी?
आता जे वर दर DAP किंवा 10-26.
काय दर आहेत मग आता बॅगचा काय दर आहे, DAPचा काय?
बॅगचा 3200 आहे 30 किलोला आणि पोताचं 1250 आहे 10-26.
हां,
DAP महागच आहे त्याच्याहून 200 1400 रुपये.
काय मग सोयाबीन आजच्या तारखेत काय क्विंटल आहे?
आजच्या तारखे 3500, हे 4500.
4500. मग हमी भाव मिळतो का?
मिळत नाही ना, शासन जिम्मेदार आहे.
महागाई, दुष्काळ, अवकाळीनं अगोदरच शेतकरी त्रासलेला आहे. तरीही आपल्या पदरात काहीतरी पडेल, आपले दिवस पालटतील या आशेनं शेतकरी दरवर्षी शेतसरीची ओटी भरतो. पण हमीभाव नसल्यानं त्याला पुन्हा नुकसानीलाच सामोरं जावं लागतं. शेतकऱ्यांच्या आयुष्यातील हे दृष्टीचक्र थांबवण्यासाठी सरकार पावले उचलणार तरी कधी, हा खरा सवाल आहे. Dhananjay Solanke, Max Maharashtra, Nanded.